दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरातून बुद्ध जयंतीनिमित्त विश्वशांती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रॅलीत सहभागी महिला, पुरुषांनी पांढरे कपडे परिधान करत हातामध्ये पेटती मेणबत्ती घेऊन बुद्धम शरणम गच्छामी असा उच्चार करत ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघाली. या रॅलीचा समारोप भीम टेकडी इथं करण्यात आला. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पंचशील झेंडा दाखवून रॅलीचं उद्घाटन केलं. यावेळी संत गाडगेबाबा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, गुणवंत देवपारे यांसह आमदार बळवंत वानखेडे यांनी सुद्धा बुद्ध जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती बुद्ध पौर्णिमा जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुद्ध जयंती उत्सव समितीच्या वतीनं यंदा 19 ते 23 मे असे 5 दिवसीय विविध कार्यक्रमातून जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. 23 मे रोजी सायंकाळी 8 वाजताच्या सुमारास विश्वशांती रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं बुद्ध पूजा भदंत बुद्धघोष महाथेरो यांनी केली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांची आज जयंती आपल्या भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात साजरी होत आहे. अमरावतीतही त्या प्रमाणात साजरी होत आहे. तमाम अमरावतीकर येथे इरविन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पूर्णाकृती पुतळ्याजवळ त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि तथागत बुद्धांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी इथं येत असतात. मी सुद्धा आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी आलो. मी तथागत बुद्धांना विनम्र अभिवादन करतो आणि इथल्या जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो.
बुद्ध जयंती उत्सव समितीचा संयोजक. बुद्ध जयंतीची विश्वशांती रॅली काढायचा आमचा उद्देश हाच होता की आज जे आपल्याला समाजात तेढ निर्माण झालेलं दिसते, सर्वीकडे युद्धाचं वातावरण आहे, जगात शांततेचं वातावरण फैलावं आणि अमरावतीतसुद्धा शांततेचं वातावरण राहावं, हाच आमचा प्रामाणिक उद्देश आहे. म्हणून आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे, म्हणून हे विश्वशांती रॅलीचं सर्व मिळून सामूहिकपणे हे विश्वशांती रॅलीचं आयोजन आहे.
यावेळी कुठून कुठे जाणार आहे आणि कुठून निघणार आहे?
ही रॅली जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भंतेजीच्या याच्यात पूजा होईल. पूजा झाली की लगेच ही इरविन चौक, इरविन चौकातून railway station, railway station Rukmini Nagar, Sabnis plot, Motinagar, Bhimtekdi जाईल. भीमटेकडीला रॅलीचा समारोप होईल. ह्या रॅलीमध्ये खास करून म्हणजे शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे जे काही थोर पुरुष होऊन गेले आहेत, ह्या थोर पुरुषांच्या वेशभूषेत आज इथे हा पण देखावा आम्ही केलेला आहे.